काय बाई, नवरात्र 2-3 दिवसावर आली आणि माझं तर अजून काहीच आवरलं नाही. अजून सगळा राडा तसाच आहे, काहीच साफसफाई नाही झाली. सगळ्या बायकांचं सगळं काम उरकत आलंय. पण काय करू, सासूबाई तर काय हात नाही लावायच्या. अजून भांडे, डबे, बरण्या, कपाटातील कपडे, गोधड्या. बरं सासूबाईंनी ते एका गोणीमध्ये सगळी भांडे बी भरून ठेवलेली आहेत, ती पण साफ करावी लागतील. काय करावा बरं, एकटीने केलं तर कंबरच कामातून जाईल. आता आयडिया करते, वहिनीलाच फोन करते. गावात माहेर असल्याचा काहीतरी फायदा नको का करून घ्यायला. फोनच लावते आता, बघू आता काय म्हणतात वहिनी.
हॅलो, अगं आई काय करती? बसली वय? काम आवरलं काय तुमचं? रोजचं नाही ग, आता आपली दसरा येणार आहे, दिवाळी येणार आहे, मग घरातली साफसफाई झाली काय तुमची? नाही झाली अजून? अगं माझी पण नाही झाली ना, सगळं काम तसंच पडलंय. बरं आता मी एकटी किती किती आवरू, सासूबाईंना नाही जमत आता, त्यांना हातपाय दुखते त्याच्यामुळे त्यांना काही जमत नाही आणि सगळं काम माझ्यावरच पडलंय. आता काय करू ग? भांडे, कपडे, अजून घरातल्या जाळ्या सगळं व्यवस्थित पुसून, कपाटातले कपडे सगळं साफ करायचंय बाई. मला तर काय करावं, डोकं बंद पडले बाई, आता काय करावं? तुम्ही एक काम करता का ग, वहिनी काय करती? एक काम कर ना, वहिनीला दे ना लावून आजच्या दिवस माझ्याकडं. मग माझं आवरलं ना आजचं, बऱ्यापैकी आवरलं ना, वाटलंच तर कपाटातले मी नंतर धुईन, पण मग उद्या मी तुमचं आवरायला येते. वहिनीला विचारू का? दे बरं वहिनीकडे फोन. हॅलो, हा वहिनी, तुमचं पण आवरायचं राहिलंय आणि माझं पण राहिलेलंच आहे. मग एक काम करता का, आज तुम्ही माझ्याकडे या आणि मग माझं बऱ्यापैकी आवरून झालं का उद्या मी तुमच्याकडे येते. अहो बरंच काम राहिलंय ना, कपडे आहेत, भांडे, गोधाड्या, कपाटातले कपडे, बरंच तसं सगळं तसंच पडलंय, काहीच नाही झालं अजून. येता काय तुम्ही आज मग? बरं किती वाजता येता? हा 9 ते 10 वाजेपर्यंत या मग. हा या, हा मी बघते तोपर्यंत थोडंफार आवरायला घेते मी, तुम्ही या मग लवकर. हा बरं ठेवू का फोन मग? बरं या लवकर.
वहिनीला येऊस्तवर थोडा आराम करून घेते आणि वहिनी आल्या ना बऱ्यापैकी काम वहिनीकडूनच करून घेते. आल्या का काय? आहो वहिनी या, दरवाजा लावलेला नाही.
बरं झालं वहिनी तुम्ही आल्या, मी कधीची वाट पाहते तुमची. म्हणलं तुम्ही आल्या का पटपट काम उरकू सगळं.
हा आले ना, मग आता काय करता, तुमचं काम राहिलंय आणि माझं राहिलंय, म्हणलं तुमचं तरी उरकून घ्या आधी. तुमचं उरकलं म्हणजे माझं बी पटपट उरकन. बरं बसते मी थोडा वेळ.
अहो थांबा आता, बसता कुठं, आवरायलाच सुरू करू.
अहो तुमचे भाऊ नाही आले मला सोडायला, मला म्हणले जा 2 किलोमीटर तर जायचंय, एवढं लांब आहे काय. मग आता आले पायी पायी, मरणाचे पायी दुखायला लागले आणि दम लागलाय बाई, थोडंसं पाणी आणा मला. बरं तुम्ही डबे भांडे बिंडे सगळं काढून ठेवलं असेल ना, म्हणजे आपण पटपट धुवून काढू, घासून काढू. आणि कपडे ना निरम्यात बिरम्यात भिजून ठेवले का?
नाही हो.
नाही ठेवले अजून? बाई असं कुठं असतं काय हो तुमचं? काढून ठेवायचं ना, पटपट उरकलं असतं का नाही सांगा बरं. बरं जाऊ द्या आता, गप्पा मारण्यात काही हे नाही, चला आपण पटपट आवरून घेऊ. बाई एवढे डबे आणि एवढ्या बरण्या, बाई आज दिवसच जातोय बाई. बरं ताई एक काम करा, हे बरण्या डबे तुम्ही खाली घ्या, मी पटपटा घासायला सुरुवात करते, चला लवकर. काय हो ननंदबाई, ते चहाचे भांडे तरी घासायचे ना, चहाचे भांडे स्वतःच ठेवले तुम्ही अजून. असं कुठं असतं काय हो, अशाने काम उरकन का आपलं कवर बी? लईच अवघड आहे बाई तुमचं. बरं चला घेते घासून आता पटापटा. ते कपडातले काही गोधड्या काही ब्लँकेट वगैरे असतील ती भिजायला घाला निरम्यामध्ये, म्हणजे पटापटा धुवून काढता येते. आवरा लवकर.
आहो मी म्हणलं गप्पा मारता मारता तुमच्या बरोबर मग सगळे घासायचे तर ते बी घासता येईन, म्हणून नाही घासले.
झाडू द्या आता. जाळ्या जाळ्या काढल्यात का तुम्ही? जाळ्या बी नाही काढल्या बाई, तशाच दिसू राहिल्या जाळ्या बी अजून. चला काढी ते पटापटा. स्टूल आणा, खुर्ची आणा, नाहीतर काहीतरी आणा लवकर.
वहिनी चांगला चष्मा लावा डोळ्याला, नाही तर डोळ्यात जर धूळबीळ गेली ना तर परत डोळे दुखतील तुमचे. वहिनी तिकडच्या कोपऱ्यातलं पण काढा अहो, तिकडं पण राहिल्यात.
काय ननंदबाई सगळ्या जाळ्या माझ्याकडूनच काढून घेते काय?
इथल्या का? बरं बरं काढते. तुम्ही थोड्या बी नाही काढल्या, सगळ्या मलाच ठेवल्यात. मला वाटलं तुम्ही जाळ्या बिळ्या काढून ठेवतान, पण कशाचं काय. इथे छताला पण सगळ्या जाळ्या तशाच दिसतात अजून. अहो ननंदबाई, थोड्यामध्ये आधी जाळ्या झटकीत जावा, मग एवढ्या एकखटी साठायच्या नाहीत. बरं एवढ्या एकखटी काढायला किती तकलीफ होती.
बरं ताई, आता हे जाळ्या बिळ्या झटकून झाले, सगळं झाडून झाले. आता चला आपण पटपट कपडे धुवून घेऊ. मी धुते, तुम्ही वाळायला नेऊन टाका पटपटा. चला. झाले बाई कपडे एकदाची धुवून. किती कपडे होते बाई, एवढे कुठं कपडे असतात का?
有人。
वैताग आला बाई, दमले बाई, माझा जीव दमून गेला बाई पार. माझा आवरायला तर मला आता शक्तीच नाही राहिली बाई अंगात. बरं ताई, तुमचं आता सगळं आवरून झालंय बऱ्यापैकी, फक्त तर कपाटातले थोडे कपडे आहेत ते धुवा तुम्ही नंतर, उद्या अजून आहे 2-4 दिवस. आता एक काम करा, आता मी जाते, अजून घरी पण बरंच काम पडले. आणि ना उद्या तुम्ही नक्की या बरं का, मी सकाळी तुम्हाला फोन करीन तसं नक्की. नाहीतर आहे ना फोन ठेवताना कुठं तरी जाताना बाहेर निघून. माझं इतकं काम पडलेलं आहे ना, काय सांगू तुम्हाला. मला इथंच करून करून आहे ना दमला आलाय पण मला आता आता घरी गेल्यावर मला काम उरकायला आहे ना, माझ्या शरीरात एनर्जीच नाही राहिली बाई. तुम्ही नक्की यायचं उद्या, मला काही कारण द्यायची नाही हा.
हा वहिनी, येईन ना, तुम्ही मला फोन करा सकाळचा, येईन मी.
आता चहा नाश्ता स्वयंपाक झालेला आहे, आता सगळी साफसफाई करायला सुरुवात करते. एक मिनिट, आधी ननंदबाईला फोन करते. काल माझ्याकडून लई काम करून घेतलंय, त्यांना अशी सोडीत असते का मी? फोनच करते पहिला. हॅलो, अहो ताई, किती वेळचा फोन लाविते तुम्हाला मी, तुम्ही तर फोन उचली ना.
बाथरूममध्ये होते अगं.
बाथरूम मध्ये होत्या का? बरं झालं का बाकीचं रोजचं आवरलं का सकाळचं? अहो तुम्हाला मी 4 फोन केलेत कधीचे, तुम्ही फोन उचली ना. मी तुमची वाट बघत आहे सकाळपासून. म्हणलं तुम्ही आता येताय मग येताय, म्हणलं आता फोनच करून बघावं तुम्हाला.
अहो काय सांगू तुम्हाला, रात्रीपासून इतकी कंबर पाठ डोकं दुखत आहे.
अहो सगळी साफसफाई तर मी केली काल, तुम्ही किती काम केलं? तुमचं तर कंबर दुखायला लागलं बाई लगेच.
अहो वहिनी, लई अंग दुखतंय. एक काम करा ना, ह्या वेळेस तुम्ही आणि आई करा, मी पुढच्या वेळेस येईन तुमच्याकडं.
काय बाई तुमचं हे असं आहे. बरं माझ्याकडून सगळं काम करून घेतलं काल आणि आता मला काय म्हणता, ह्या वेळेस तुम्ही सासू न करा, मी पुढच्या वेळेस येईन. असं कुठं असतं का हो? सासूबाई बघा तुमची लेक काय म्हणत्यात. काल माझ्याकडून किती काम करून घेतलं आणि आता म्हणत्यात तुमचं तुमचं आवरा दोघी जणी. बरं जाऊ दे, आवरितो आमचं आम्ही, ठेवा फोन. बघितलं का कशा आहेत ननंदबाई, माझ्याकडून सगळं काम करून घेतलं काल आणि आता म्हणतात माई कंबर दुखती. बरोबर नाही बाई असं, दुसऱ्याचा जीव घ्यायचा आणि स्वतः आरामात राहायचं. आणि आता मला म्हणतात तुम्ही घ्या दोघी सासूना करून आणि मी येईन तुम्हाला पुढच्या वेळेस मदत करायला. जाऊ दे बाई तिकडं, मी तरी काय एवढा त्रास करून घेऊ, मरू दे तिकडं, पडू दे तसंच का.
有人。
यांच्या भावालाच घेते आता मदत करू लागायला, मी एकटी तरी काय काय करू. बहिणीचं काम आहे ना तर भावाकडूनच करून घ्यावं लागल, त्याशिवाय नाही अद्दल घडायची.